चला मंडळी, चिपळूण स्टेशनपासून एक्झिट आहे. पुन्हा कधी भेटेल माहीत नाही, लवकरात लवकर आपण भेटू. आपण कोकणात आपल्या गावी येऊच. पण ही पूर्ण कोकणातली तुम्हाला सिरीज कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, कोकण हा स्वर्ग आहे, कोकणची साधे माणसं साधी भोळी. या सिरीजमध्ये मित्रांनो मी इथेच थांबतो. चिपळूण. चला, आपली ट्रेन येईल, एक 10 मिनटं लेट झाली. बघा वाजलेत किती बघा. मासा या मावशीकडे बघा 150 रुपये अर्धा, अर्धा किलो.
150 रुपये अर्धा.
असा काय यात्रोत्सव होता. आली. चला बघा किती लहान रस्ता आहे बघा. तुम्ही सुद्धा तुमच्या कोकणाच्या गावी अशीच मजा करत असाल. आंबे काजूचा बहर आलेला आहे, पुढच्या आता एक महिना 2 महिन्यामध्ये रेडी होते इथे सुद्धा. बघा आजूबाजूचा माझ्या गावचा परिसर. मला खूप बरं वाटलं गावाला भेट देऊन. सूर्यास्त व्हायला आलेला आहे. मंडळी, आपल्या कोकण सिरीजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. तुम्ही बाकी सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. Mehul Chiplunkar YouTube channel. मंडळी, आई सुकाई वरदाई महाकाली माते की जय. तुम्हाला नक्की व्हिडिओ आपला आवडला तर नक्की लाईक शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला आपण पुढच्या आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू करूया. त्याच्यामध्ये तुम्हाला रिटर्न जर्नी, यात्रा, स्टॉल्स आणि रिटर्न जर्नी तुम्हाला दाखवतो. या माझ्याबरोबर कोकण एक्सप्लोर करूया. माझ्या गावची संस्कृती, माझ्या गावची कला, माझी रूढी परंपरा आणि माझ्या गावचे साधी भोळी माणसं, कोकणची साधी भोळी माणसं.
ठीक आहे, ठीक आहे.
आई सुकाई वरदाई महाकाली माते की जय. असं काय डेकोरेशन मस्त मंदिराला केलं होतं, सुंदर असं डेकोरेशन. मंडळी, तुम्ही बघितलं लाट कशी फिरवली गेली. गळ लावताना जो मानकरी होता त्याने फेरी वगैरे मारली, लाट फिरवली गेली. छान असा देवीचा उत्सव, यात्रोत्सव साजरा झाला. सुखाई वरदाई महाकाली. मी यूट्यूबमार्फत माझ्या गावचा एक माझा अभिमान, माझी यात्रा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, आवडलं असेल तर त्याला नक्की लाईक करा, कमेंट करा मित्रांनो आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला आता मी मित्रांनो परतीचा प्रवास चालू करतोय. माझी रात्रीची 7:30ची ट्रेन आहे, पण परतीला जाताना तुम्हाला मी म्हणालो होतो की मी जत्रेमध्ये काय काय शॉप्स आहेत, स्टॉल्स आहेत ते कव्हरअप करत जाणार आहे. आता तुम्ही व्हिडिओ फ्रेममध्ये समोर बघू शकता, अजूनही खूप सारी बघा गर्दी वाढत गेली आहे. संध्याकाळच्या वाजले 5:30 आणि गर्दी बघा भाविकांची लाईन. ही रात्रीपर्यंत गर्दी असणार आहे, किंबहुना सकाळी पहाटेपर्यंत असणार आहे, कारण जत्रा फक्त एकच दिवस असते ही आणि खूप फुले. चॅनल Mehul Chiplunkar. मित्रांनो, तुमच्या एका आपल्या यूट्यूब चॅनल एक नवीन लाडक्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी गावाला आलो, कसा काय प्रवास केला, त्याच्यानंतर आमच्या देवीची जत्रा, मी माझं गाव कुठचं, कोकणामध्ये कुठे खेडेगाव आहे, आजूबाजूचा परिसर ते तुम्ही बघितलं आणि कशी काय लाट फिरवली गेली आणि यात्रेमध्ये आपण सहभागी झालो. आता या ब्लॉगमध्ये आपण स्टॉल जे लावले आहेत यात्रेमध्ये ते आपण बघणार. माझ्या आजूबाजूला बघा बरेचसे सगळे स्टॉल आहेत, ते तुम्हाला मी एक्सप्लोर करून दाखवतो या ब्लॉगमध्ये. या पुढे आपण हा ब्लॉग चालू करूया. ते तुम्हाला आमच्या देवीचं दर्शन घडवलं, आई सुखाई वरदाई महाकाली. छान असं यात्रोत्सव साजरा झाला.
हा.
देवीचा नैवेद्य कोण करतं, त्याच्यामध्ये काय काय असतं? सकाळी आणि संध्याकाळ दोन टाइम नैवेद्य असतो. सकाळचा आपला कव्हर करताना आला, पण संध्याकाळी काय नैवेद्य आणि कसा काय तयारी चालली ते आपण बघूया.
ताम्हणकर.
अच्छा, देवीच्या प्रसादामध्ये काय होतं सकाळी?
सकाळी बेसन भाकरी आणि चटणी.
अच्छा, बेसन भाकर आणि चटणी. आई सुखाई वरदानी महाकाली तिघांनाही व्हेज जेवणाचा नैवेद्य तुम्ही दाखवलात आणि तो तुमच्याकडून दाखवला होता. हा दरवर्षी तुम्हीच करता?
दरवर्षी आम्हीच करतो.
अच्छा, परत आपलं नाव सांगा, काय म्हणालात?
जयश्री जयराम ताम्हणकर, शिरगाव.
अच्छा, आणि तुम्ही राहायला कुठे? ओके. आणि हा जो प्रसाद होतो देवीपुरता जसं की बाकीच्या भक्तगणांना असं देतात, तरी पण साधारण किती भक्तगण खातात?
नाही नाही, सगळ्यांना असतं. साधारण भक्त तरी पण 500च्या पुढे होतात.
ओके, म्हणजे तुम्हाला एवढी सगळी तयारी करावी लागते, बरोबर? वर्षातून फक्त तुम्ही एकच दिवस करता, सकाळ आणि संध्याकाळ.
एकदा एकच दिवस तर संध्याकाळ
संध्याकाळची बहुतेक प्रसादाची महाप्रसादाची तयारी चालू आहे, तर त्याच्यामध्ये आपण काय ते बघूया.
महाप्रसाद तयारी चालू आहे.
काय आता संध्याकाळी प्रसादामध्ये?
त्याच्यामध्ये ही भाजी आहे.
अच्छा, कुठची भाजी आहे ही?
हे पावटा, वांगा, बटाटा मिक्स भाजी.
अच्छा, म्हणजे मिक्स भाजी आहे. ओके, आणि भाजीबरोबर अजून काय असणार आहे?
भाजी आमटी.
अच्छा, आमटी असणार आहे.
हा, त्याच्यामध्ये डांबे असतात.
हो का ना? आज देवीचा का यात्रा आणि त्याच्या मानपान व्यवस्थित पार पडला पाहिजे आणि त्याची जबाबदारी सगळी तुमच्यावर आहे.
सगळी
मग आता संध्याकाळचा महाप्रसाद किती जण खाणार हा?
ती 500च्या पुढे होणार, म्हणजे 600-500 जेवतातच.
अच्छा, एवढे जेवढं हमखास होणारच. आणि मला 100% खात्री आहे की तुमच्या हाताला चव आहे आणि तो प्रसाद छानच झाला असेल. ओके, ह्या वर्षी मला काय तो जमलं नाही, पण पुढल्या वर्षी मी नक्की ट्राय करेन.
नक्की या.
धन्यवाद तुम्ही दिल्या माहितीबद्दल. या ताईंबरोबर बघा, दुसरा एक ताई आहे. काय आपलं नाव?
साक्षी सुरेश.
हां, या भरपूर एक्सायटेड होत्या. मी सकाळी त्यांना भेटलो होतो तेव्हा पण. धन्यवाद ताई तुम्ही इंटरेस्ट दाखवल्याबद्दल. त्यामुळे आता आपण कसं देवीचा प्रसाद करतो पण बऱ्याच जणांना कळत नाही, बरोबर? तर माझा एक छोटासा प्रयत्न की माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत आमचे जे सबस्क्रायबर फॅमिली मेंबर आहेत त्यांना आपल्या आईंची आणि तुमची ओळख होईल. तर तुम्हाला बरं वाटलं भेटून आणि तुम्ही अशीच देवाची सेवा करतात त्याच्यात हो ना, तर तुम्हाला देवीचा आशीर्वाद तुमच्याकडे राहो आणि तुम्हाला पुढच्या आयुष्याच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. काय आपलं नाव ताई?
नमस्कार, माझं नाव श्रद्धा जयंत ताम्हणकर.
ओके, आणि आपलं?
मी हिची बारकी बहीण, माझं नाव रोशनी जयंत ताम्हणकर.
आपण कितीमध्ये आहात?
मी आता 14वी करते, BCom करते.
ओके, आजचा आपल्या आई सुखाई वरदाई महाकालीचा जत्रोत्सव चालू आहे, छान प्रकारे पार पडला आत्तापर्यंत, लाट झाली. तुमची एक्साइटमेंट काय म्हणते, कसं काय तुम्हाला वाटलं?
भारी, खूप छान वाटतंय, खूप सगळं छान असं म्हणजे वातावरण खूप प्रसन्न आहे, खूप भारी वाटतं.
अच्छा, मग दरवर्षी ह्याची उत्सुकता वाढत जाते आणि खूप छान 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 होत जातात. मला असं वाटतं दरवर्षी गर्दीचं वाढत जात असेल.
आणखी अशी प्रगती होत चालली आजकाल, खूप भारी आहे.
हां हां हां. आणि दुसरं अजून सांगायचं म्हटलं की तुमच्या आठवणीतली अजून एक अशी काय यात्रेमधली गोष्ट लहानपणीची तुम्ही काय म्हणाल?
असं काय नाही, पण प्रत्येक वेळी असं खूप भारी वातावरण करतो. जेव्हा जेव्हा यात्रा यायची अशी उत्सुकता लागलेली असते की कधी येते आता, कधी येते आता असं वाटतं.
हां, अच्छा, आणि तो दिवस उजाडतो आणि तुम्ही मनमुराद तो दिवस एन्जॉय करता आणि दिवस संपल्यानंतर परत पुढल्या वर्षी त्या यात्रेसाठी वाट बघता.
यात्रेची वाट.
चला, तुम्हाला ऑल the best आणि पुढच्या वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. गडबड झाले दादांची. दादा, आपलं नाव?
हो, ताईंनी खूप सारे इन्फॉर्मेशन दिले आईंकडून. चला, तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा आणि कॅटरिंगसाठी कॉन्टॅक्ट करायचा नंबर सुद्धा त्यांनी दिलेला आहे. भेटू परत एकदा. Thank you. बरेचसे एक्सप्लोर करूया. बघू शकता मस्तपैकी लहान मुलांसाठी खेळणी आहेत, टॉईज. इथे लेडीजसाठी हँडमेड ज्वेलरी आणि आर्टिफिशियल ज्वेलरी, रिबिन्स वगैरे आहेत या ताईंकडे स्टॉलवरती. या ताईंकडे काय खाजा आहे, आपला कोकणी खाजा बरोबर, शेंगदाण्याचे लाडू, कुरमुऱ्याचे लाडू. आजच्या दिवसाची जत्रा आहे ना? अच्छा, हा हा, या या, चला बरं वाटलं भेटून. मी याच गावच्या, पेडे गावच्या. सगळे स्टॉप आहे, कुठचंही घ्या 100 रुपये. भरपूर अशा वस्तू लहान मुलांसाठी, गेम्स आहेत खेळण्यासारखे. 100 रुपीज.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
हा बघा पोपट.
100 रुपये, 100 रुपये. कोणतीही वस्तू घ्या.
कोणती वस्तू घ्या 100 रुपीज.
100 रुपये, 100 रुपये.
जत्रेला आता बहुतेक गर्दी अजून सुरू होणार आहे.
वस्तू घ्या 100 रुपये.
हे बघा लेडीज.
100 रुपये, 100 रुपये.
या ताईंकडे काय बांगड्या आहेत वेगळ्या प्रकारच्या.
कोणतीही वस्तू घ्या.
कसा दिला डझन?
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 कोणतीही वस्तू घ्या.
याच गावच्या ना? याच गावच्या.
100 रुपये, 100 रुपये.
दादांकडे आर्टिफिशियल ज्वेलरी आहे, स्टॉल आहे.
कोणतीही वस्तू घ्या 100 रुपये.
बघा इथे सुद्धा आर्टिफिशियल ज्वेलरी आहे. मागे मालवणी खाजा आहे, लाडू शेंगदाण्याचे, रव्याचे लाडू, कुरमुऱ्याचे लाडू वेगळ्या कलरमध्ये, खाजा ऑरेंज कलरमध्ये. मागेचा बघा सागर स्वीट्स, झूम करून दाखवतो. स्वीटची दुकान आहे. तर आले स्वीटची अशी दुकान आहे छान. ग्राहकांची गर्दी आहे. जत्रेची मजाची मस्त असते. स्वीट्स भरपूर असे स्वीट्स आहेत यात्रेसाठी. ते खाजा कसा दिला रे? 20 रुपयाचं पाकिट लहान आहे. शेंगदाण्याचे लाडू आहेत, मिठाचे भरपूर सारे पदार्थ आहेत त्या दादांकडे. भोजने स्वीट्स मार्ट, स्वीटची दुकानं. आता सगळी स्वीटचीच दुकानं दिसत आहेत लाईनीमध्ये. सगळं स्वीट्स, शेंगदाण्याचे लाडू, याचे लाडू, त्याचे लाडू, सगळे स्वीट्स. विवेक स्वीट मार्ट, इकडे सगळं स्वीट्स आहेत. चटपट आयटम सुद्धा आहे. एक मिनिट बघा, चटपट आयटम मध्ये एक मिनिट, चटपट आयटम मध्ये काय बघा, अरे बजा उसको का. वेगळे प्रकारची बोरं वगैरे आहेत. एक कुठचं फळ आहे? कवट. कवट मस्त रेअर फळ आहे, आंबट छान लागतं, चटपट आयटम. या दादांकडे आहेत. चिंच बघा, दोन दोन प्रकारची चिंच आहे, खट्टा मिठा आयटम. आजूबाजूचा परिसर.
हॅलो, MH 04 DW 6662 ही इनोवा मध्येच लावण्यात आलेली आहे.
तर एक्झिट गेटला मी येतोय.
त्यामुळे त्या ठिकाणी असतील त्यांनी ताबडतोब जाऊन आपली इनोवा त्या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पार्क करायची आहे.
तिकडे मुलांना खेळायला टॉईज आहेत पलीकडे.
त्याचबरोबर रिक्षा क्रमांक MH 01
आणि युवा गर्दी. 100 रुपये, कुठचेही घ्या 100.
100 रुपये, 100 रुपये,
भरपूर कलेक्शन आहे ते बघा.
कोणत्याही प्रकारची खेळणी फक्त 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
ओनली 100 रुपीज, कोणतेही घ्या.
कोणत्याही
दोन्ही बाजूला बघा दुकान आहेत. गरमागरम वडापाव, प्लास्टिकचे तोरणं, लोकरीचे तोरण, भरपूर तोरणामध्ये दरवाजाला कलेक्शन आहे. कलेक्शन छान आहे. तोरणाचं कलेक्शन बघा मंडळी, भरपूर असं कलेक्शन. इथे मुलं खेळतायत, इथे असं खेळण्यासाठी आहे. जम्पिंग जॅक, गावच्या जत्रेची मजा. भरपूर टॉईसचे कलेक्शन हे बघा, भरपूर टॉईज, डमरू, टॉईज कलेक्शन. लहान कब्बशा बघा खेळण्यासाठी, पोळपाट लाटणं, भरपूर असं कलेक्शन लहान मुलांसाठी. गावच्या यात्रेची मजा. वेगवेगळ्या प्रकारमध्ये Spiderman, balloons, balls, big balls, ducks, गदा, पणीची आठवण, कापूस, कापूस तयार केला जातोय. मस्त छान आहे, मस्त जबरदस्त किचन कलेक्शन. स्पायडरमॅन, हिटमॅन, जबरदस्त कलेक्शन, छान. एअर टॉईज मस्त आहे, जबरदस्त. लहान मुलांसाठी स्विमिंग पूल, चेअर लहान मुलांची, लहान मुलांना शॉर्ट फॉर्ममध्ये शिकायला, क्विक शिकायला, क्विक या दादांकडे ते छान कलेक्शन आहे अभ्यासासाठी. परत चाललंय, संध्याकाळचे वाजले 6. चला मंडळी, मला असं आता बरं पळायचं आहे रिटर्न ट्रेनसाठी चिपळूणला, चिपळूण रेल्वे स्टेशनला. आज आपण सेम डेला परतीचा प्रवास करतोय. युनिक पीस आहे आपला अगरबत्तीचा स्टँड, चिनी मातीचा आहे, वेगवेगळे कलर सुद्धा आहे. आणि हे बघा खेळणी, भरपूर असं कलेक्शन यात्रेमध्ये दाखवण्यासारखं भरपूर स्टॉल्स आहेत, विशेष करून लहान मुलांसाठी. चला आता आपण एंड ऑफ the यात्रेचा स्टॉल काय ते काही छान मस्त आलाय. JCB का वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, ॲडव्हान्स JCB हो का, JCB advance. चला आपण यात्रेच्या एंडला येतोय. हो का, एक्झिट गेट समोर आहे, थोडीशी उतरण आहे आता पुढे. बघा मंडळी, इथे भव्य कबड्डी स्पर्धा आई सुखायवताई महाकाली, आज याचा फायनल आहे. फायनल जो जिंकेल त्याला सायकल, फ्रीज असे काय तुम्ही बघू शकता, तिथे प्रायजेस ठेवलेले आहेत. भव्य कबड्डी स्पर्धा या पटांगणामध्ये होणार आहे. चला मंडळी, असा काय यात्रोत्सव होता. संध्याकाळच्या वेळेला 6:30 मग आपली ट्रेन आहे चिपळूणवरून 7:30ला रिटर्न जर्नी टू ठाणे. या एक तासच राहिला, लवकरात लवकर आपल्याला चिपळूण आणि नंतर मग चिपळूण स्टेशन गाठण्याकरता. मंडळी टमटममध्ये बसला, टमटम बघा हलतंय. <laughs> गावचे रस्ते असेच म्हणून मजा येते कोकणातल्या रस्त्याला. बघा किती लहान किती लहान रस्ता आहे बघा. तुम्ही सुद्धा तुमच्या कोकणाच्या गावी अशीच मजा करत असाल. आंबे काजूचा बहर आलेला आहे, पुढच्या आता एक महिना 2 महिन्यामध्ये रेडी होते इथे सुद्धा. बघा आजूबाजूचा माझ्या गावचा परिसर, मला खूप बरं वाटलं गावाला भेट देऊन. सूर्यास्त असं व्हायला आलेला आहे. चला कॅमेरा भरपूर हलतो आहे मंडळी, मी तुम्हाला भेटतो कुंभारली फाट्याला, शिरगावला गेल्यावरती. मस्त की रस्ता गावचा, कोकणचं फील. कुंभारली
आपली पार्किंगला जायचं.
गावची मस्त नागमोडी वर्ण, लहान रस्ता बघा केवढा, मजा येते. आंब्याची काजूची झाडं आजूबाजूला. संध्याकाळची वेळ आहे, वाजले 6:30.
थांबवा इथं.
गावची घरं, कौलारू, कोकणची घरं.
हां, बरं बरं बरं. तुमचं आवरलं का?
ST आली.
बरं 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 बरं, ठीक आहे, ठीक आहे. असं.
चला आपण आता आलो फाट्याला. तिथून आपल्याला पुढची ST चिपळूणला जायला, चिपळूण बहादूर शेखला जायला आणि मग पुढे स्टेशनला. मी आलो शिरगाव फाट्याला, टमटम केली, आलो शिरगाव फाट्याला कुंभारलीवरून. आता इथून आपल्याला ST आहे कुठे जायला, बहादूर शेख चिपळूणला, आणि पुढे ट्रेन स्टेशनला जायला परत दुसरी ST. या माझ्या व्हिडिओ मी शेवटपर्यंत बनवू राहा. परतीचा प्रवासाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला काय इन्फॉर्मेटिव्ह असेल तर पुढे कंटिन्यू करतो. Thank you. जगा मळ्याचे मासे साईज लहान आहे, गाभोळी नसणार. श्रावणामध्ये यायचे गाभोळी ना, पावसामध्ये.
हा पाऊस हो आता 150 रुपये अर्धा.
कसा दिला हा मासा? या मावशीकडे बघा 150 रुपये अर्धा, अर्धा किलो 150 रुपये मळ्याचे मासे.
हो.
वा मस्त आहे. मुंबईला घेऊन येऊ काय ग? आला तर लक्षात ठेवा, वशिष्ठी डेअरी. कोणीच सांगेल तुम्हाला, इकडे आहे ना छान दुधाचे प्रोडक्ट मिळतात. वशिष्ठी असा इथे पुढे त्यांचा हे आहे, फील्ड आहे आणि त्यांचं हे आउटलेट आहे. मस्त दुधाचे प्रोडक्ट छान असतात. ह्याच्यामध्ये मला आवडणार, मला आणि अद्वैतला माझ्या दोघांची आठवण झाली. आज मी एकटा आलो आहे. तर सह्याद्रीच्या पायथ्याशी वशिष्ठीच्या काठाशी असं काय यांचं स्लोगनचं नाव आहे. बघा, दही दूध श्रीखंड छान असे प्रोडक्ट असतात. तर माझं आवडतं काय, सरांना मी आल्या आल्या विचारलं सॉफ्टी आहे का, तर आहे. सॉफ्टी घ्या. कुठची आहे आपल्याकडे?
Chocolate vanilla mix.
व्हॅनिलावाली घ्या. कितीला एक?
25.
25. मस्त सॉफ्टी असतात, दुधाचे सगळे प्रोडक्ट छान असतात. आपला फार्म हे कुठे आहे हो? पिंपळी खुर्दला आहे. हा बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. पिंपळी खुर्दला अशी यांची फॅक्टरी आहे आणि मस्त असं प्रोडक्ट जबरदस्त असतंय. तुम्ही म्हणा सॉफ्टीमध्ये काय असं वेगळं असं, पण नाही, यांच्या प्रोडक्ट खूपच छान असतं. सॉफ्टी, टेस्टी सॉफ्टी, सॉफ्टी मी खाऊन घेतो. आणि चिपळूण स्टेशनला आपल्याला रिटर्न जर्नीसाठी ट्रेन कॅच करतो. लेट झालेलं आहे, वाजले 7, 7:15, एक 10-15 मिनिट आपल्याला पोहोचेल. 7:30ची आपली ट्रेन आहे.
मुंबईला फ्लाईट नाही निघाली ना अजून? हा.
चला आम्ही सॉफ्टी एन्जॉय करतो मित्रांनो.
मुंबईला फ्लाईट निघाली नाही ना?
अद्वैत आनंदीची आठवण येत आहे, मिसिंग आईस्क्रीम खाऊन तर खूपच मजा आली.
निघाली, पनवेल साईडला आहे जाऊ.
लास्ट टाइम मी मिस केलं होतं, आता मला बरं वाटलं. आणि वशिष्ठी दुधा टोन मिल्क बरोबर आपल्याकडे दुसरे असे प्रोडक्ट्स आहेत बरोबर. घी आहे, प्युअर काऊचं घी आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो मगाशी लस्सी, ताक आहे, पेढा आहे, अमूल बर्फी आणि श्रीखंड सुद्धा आहे. चिपळूण बहादूर शेख नाकाला आहे बरोबर आपलं. आला तर नक्की विचारा आणि सरांच्या डेअरी फार्मला व्हिजिट करा आणि स्वतः तुम्ही एक्सप्लोअर करा. मला तर खूपच त्यांचे प्रोडक्ट्स आवडतात. आणि आईस्क्रीम सुद्धा आहेत ना आपले? आईस्क्रीम, पनीर.
आईस्क्रीम ना चालू करणार आहेत.
अच्छा, आईस्क्रीम लवकरात लवकर चालू करणार आहे, पण असे बरेचसे सारे प्रोडक्ट. चला सर, तुम्हाला भेटून बरं वाटलं. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. Thank you. वाजल्या 7:30 आणि आपली ट्रेन होती 7:40. एकदम टच टू टच गेम झाला. लवकरात लवकर जातो आणि ट्रेन पकडतो. मी असं ऐकल्याप्रमाणे कोकणातली बरीचशी सगळी रेल्वे स्टेशन ही सिडकोने छानपैकी डेव्हलप केली आहे. त्यातल्या एक ही चिपळूण. या आपल्या पुढच्या क्लिपमध्ये दाखवतो. मस्त स्टेशन सजवलं आहे कोकणात स्टेशन. पहिलं कसं स्टेशन होतं आणि कसं का आता नाव मस्तपैकी इन्फ्रास्ट्रक्चर केलं आहे बघा.
छान असं गार्डनिंग केलेलं आहे आणि स्टँड आहे प्रायव्हेट गाडीसाठी आणि पुढे बससाठी, टू व्हीलरसाठी. मस्त अशी सजावट. चिपळूण railway station गार्डनमध्ये बघा, सिंह, मोर, तिथे काय घोडा, ते मस्त आहे की स्टॅच्यू, हरिण, वन्य प्राणी दाखवले गेले आहेत. मस्त इन्फ्रास्ट्रक्चर छान केलं आहे. कोकणाचं डेव्हलपमेंट छान होत आहे. चला या स्टेशनला जाऊ, थोडा आराम करू, तेवढं ट्रेन या साईडला आल्यानंतर इथे बैल आहे आपले, वाघोबा टायगर, आणि इथे मगर. डेव्हलपमेंट छान झाली आहे. चला, आज चिपळूण रेल्वे स्टेशन बघायला मिळालं बरेच दिवसांनी. मस्त केलं इन्फ्रास्ट्रक्चर. कोकण रेल्वे सादर सेवा, छानपैकी इन्फ्रास्ट्रक्चर केलेलं आहे कोकण रेल्वे. मस्तपैकी माहिती फलक आहे कोकण रेल्वेबद्दल, आपल्या जीवाभावाची कोकण रेल्वे. बघा, स्क्रीनशॉट काढून माहिती घेऊ शकता. रेल्वेचे शिल्पकार कोण होते तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल मला कमेंट करून सांगा. बघा, इथेच आन्सर आहे, कोकण रेल्वे शिल्पकार मधु दंडवते साहेब. यांच्यामुळे आपण ही कोकणाची सेवा उपभोगतोय. ही संकल्पना शिल्पकार दंडवते आहे. जनशताब्दी 8, 8:30 झालेले आहेत, एक 10 मिनटं आहेत अजून, 10-15 मिनटं. छत्रपती शिवाजी महाराज जनशताब्दी एक्सप्रेस, प्लॅटफॉर्म नंबरवर 12052. असं काय रेल्वेचा परिसर. प्लॅटफॉर्मला जास्त कोण लोक नाही आहेत. समोरच्या प्लॅटफॉर्मला एक ट्रेन आली आहे. चला, आपली ट्रेन येईल, एक 10 मिनटं लेट झाली. बघा वाजलेत किती बघा, 7:47, 7:55पर्यंत येणार आहे. रेल्वे स्टेशनला एक्झिक्युटिव्ह लॉज काढला आहे, well comfort meet lodge, executive lounge. बघा असे काय रेट्स आहेत. AC single seated premium shower package 50, 100, 200. ACमध्ये 50 बरं आहे, चांगली सुविधा आहे. बघा अशी काय सिटिंग एरिया आतमध्ये. कोकण रेल्वेची सुविधा.
Executive love. चला म्हणजे चिपळूण स्टेशनपासून एक्झिक्युटिव्ह आहे. पुन्हा कधी भेटेल माहीत नाही. लवकरात लवकर आपण भेटू. आपण कोकणात आपल्या गावी येऊच. पण ही पूर्ण कोकणातली तुम्हाला सिरीज कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, कोकण हा स्वर्ग आहे. कोकणची साधे माणसं साधी भोळी. या सिरीजमध्ये मित्रांनो मी इथेच थांबतो. चिपळूणवरून ठाणे आणि ठाण्यावरून रिक्षाने घरी. चला, ही ब्लॉग सिरीज संपूर्ण तुम्हाला आवडली असेल असं मी गृहीत धरतो. आणि तुमचा कसा काय इंटरेस्ट आहे तो ब्लॉगला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. परत आपण भेटू एका नवीन अशा ब्लॉगमध्ये. Thank you, bye.
म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, आवडला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, आपले व्ह्यूज द्या. आपण संपूर्ण कोकण सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, मेहुल चिपळूणकर यूट्यूब चॅनल. तुम्ही नक्की जाऊन सर्व व्हिडिओ बघा. Thank you.